शेंबाळपिंपरीतील रस्ते पाण्याने झाले चिखलमय, ग्रामपंचायतचे मात्र दुर्लक्ष. पुसद तालुक्यातील शेंबाळपिंपरी ही सर्वात मोठी बाजारपेठ असून या ठिकाणी कोटींचा निधी सुद्धा प्राप्त होतो. तरी सुद्धा पहिल्या पावसातच शेंबाळपिंपरीतील रस्ते चिखलात गेलेले आहेत. सदर रस्ता हा विठ्ठल मंदिर ते माऊली मंदिरकडे जाणारा असून या रस्त्यावरून रोज बरेच नागरिक, विद्यार्थी ये जा करतात. गावातील रस्त्यावर चिखल साचल्यामुळे सर्वांनाच याचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. सदर रस्ता हा गावातील मुख्य रस्ता असल्याने काही दिवसांनी कावड यात्रा व गणेश विसर्जनाची मिरवणूक देखील या रस्त्यावरून जाणार आहे. त्यापूर्वी या रस्त्यावर खडक टाकण्याची मागणी येथील संदीप सूर्यवंशी व इतर गावकऱ्यांनी केली आहे. सदर रस्ता बनविण्यासाठी ग्रामपंचायतला इतक्या वर्षात कोणताही निधी मिळाला नाही का, असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.